पुण्यनगरीपासून हडपसर उपनगरात पुणेकरांच्या जिभेचे चोचले पुरविणारे रायबा हे एकमेव नॉनव्हेज व व्हेज रेस्टॉरंट. याचा शुभारंभ जिल्हा परिषद सदस्य रोहितदादा पवार व मनसे गटनेते वसंत मोरे यांच्या शुभ हस्ते आज संपन्न झाला. आधी पुण्यातील प्रसिद्ध अशी तंदुरी पुरविणारे रायबा आता ग्राहकांच्या पसंतीला उतरून नव्या रूपात गावाकडची वऱ्हाडी चव घेऊन येत आहे. छत्रपती शिवरायांना वंदन करून अजिंक्य ससाने यांनी याची निर्मिती केली आहे. महाराष्ट्रातील खाद्य संस्कृती अधिकाधिक बहरावी अशी आशा त्यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केली. चुलीवरची भाकरी बरोबरच मटण व इंद्रायणी भात याचे विशेष आकर्षण आहे. आपणाला चव घेण्यास नक्कीच मिळेल. नगरसेविका जंगले, त्याचबरोबर विकासांना रासकर, आबा तुपे, नगरसेवक ससाने आदी अनेक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी उद्घाटनाप्रसंगी बिर्याणीचा आस्वाद घेतला व दिलखुलास रायबाच्या चवीची तारीफ देखील केली. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी व नातेवाईक मित्रपरिवारांनी आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली.
अजिंक्य ससाने व त्यांचे सर्व कुटुंबीय या सर्वांनी मिळून इथे त्यांचं जे रेस्टॉरंट होतं पूर्वी डिलि डिलिशियस नावाचं, ते सातत्याने त्यांनी तीन वर्ष चांगलं असं ते चालवलं आणि एका महिन्यापूर्वी त्यांनी आता रायबा नावाचं रेस्टॉरंट त्याच ठिकाणी त्यांनी चालू केलं आहे. आणि या ठिकाणची खासियत अशी आहे की इथे भाकरी, मटण अशा काही गोष्टी मिळतील आणि आत्ताच आम्ही सर्वांनी इथं मिळून बिर्याणी खाल्ली आणि चांगल्या पद्धतीची बिर्याणी इथं होती. त्यामुळे नक्कीच मला हा विश्वास आहे की सातत्याने त्यांनी तीन वर्ष इथं चांगलं रेस्टॉरंट चालवलं आणि ज्या पद्धतीचं जेवण इथं आहे, इथं चुलीवरची भाकरी आहे आणि इथे काही घरच्या पद्धतीचं जेवण इथं मिळणार आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की त्यांनी हा जो बदल केला आहे तो चांगल्या पद्धतीने इथे त्याला जे सर्व ग्राहक आहेत त्यांना चांगला प्रतिसाद मिळेल आणि ज्या कष्टाने ते गेले काही वर्ष इथे काम करत त्याच कष्टाने ते करतील आणि हे जे एक रेस्टॉरंट आहे असे अनेक रेस्टॉरंट होतील हा मला नक्कीच विश्वास आहे. आणि त्यांना मदत करण्यासाठी त्यांचे कुटुंबीय, त्यांचा सगळा मित्रपरिवार, त्यांचे सर्व जे वेगळे पार्ट सगळ्या पार्टीचे लोक इथं आहेत, मनसेचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, बी जे पीचे आहेत, शिवसेनेचे आहेत. त्यामुळे मला हा विश्वास आहे की ज्या पद्धतीने इथे सगळे राजकारण विसरून सगळे एकत्रित आले त्याच पद्धतीने इथं हा व्यवसाय त्याच सगळ्यांना एकत्रित मिळून हा व्यवसाय मोठ्या पद्धतीने वाढेल एवढंच मला वाटतं. आणि नक्कीच मी आजच्या दिवशी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांचा व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने आणि भरभराटीचा होईल याच्या पुढं हा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
हाॅटेल रायबाचं आज या ठिकाणी उद्घाटन पार पडले. मराठी तरुणांनी कुठेतरी उद्योग व्यवसायात उतरलं पाहिजे. आणि आज अजिंक्य ससाणे आणि त्याच्या परिवाराने हा एक केलेला छोटासा प्रयत्न भविष्यामध्ये त्याला चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये यश मिळेल, हीच मी आज या उद्घाटनाप्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भविष्यात या रायबाचं एक चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये रूपांतर होईल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा रायबा हॉटेल आणि अजिंक्य ससाणे त्याच्या सर्व परिवाराला मनापासून हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी रायबा रेस्टॉरंट या नावाने जे रेस्टॉरंट सुरू झालेलं आहे त्याला मी सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. तसं पाहिलं तर हे रेस्टॉरंट गेले दोन तीन वर्षापासून चालू आहे, परंतु ग्राहकांची आवड लक्षात घेता काही गोष्टीमध्ये बदल हा केला पाहिजे आणि तो बदल अजिंक्य आणि त्याच्या कुटुंबियांनी या ठिकाणी केलेला असून या ठिकाणी जे साजूक तुपातील बिर्याणी मिळणार आहे ती बिर्याणी किंवा भाकरी किंवा मटण हे सर्व येथील चुलीवरती केलं जाणार आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की चुलीवरची चव ही फार आगळी वेगळी असते आणि अजिंक्यानी तोच बदल लक्षात घेऊन जे ग्राहकांना आवडेल तेच आपण दिलं पाहिजे या दृष्टिकोनातून हा बदल केलेला आहे. आता आम्ही या ठिकाणी बिर्याणीची टेस्ट घेतली, खरंच अतिशय चांगल्या पद्धतीची बिर्याणी आहे. अशीच ही टेस्ट त्यांनी टिकवावी.
हाॅटेल रायबा व्हेज नॉनव्हेज, मी अजिंक्य ससाने. आज या हॉटेलचे उद्घाटन माननीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते झाले. त्यांच्याबरोबर मनसे गटनेते पुणे महानगरपालिकेचे वसंत भाऊ मोरे, साईनाथ बाबर, योगेश ससाने, मारुती आबा तुपे, उज्ज्वलाताई जंगले, विकास अण्णा रासकर ही सर्व मंडळी आणि हडपसर पंचक्रोशीतले मान्यवर उपस्थित होते. आजच्या रायबा हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी यामागचं एक उद्दिष्ट म्हणजे की आपण गावरान मटण, गावरान चिकन, गावरान रस्सा आणि स्पेशली म्हणजे आपले मसालेसुद्धा गावरान गावरानच आहेत. आणि आपण विशेष म्हणजे येथील लोकांना साजूक तुपातील बिर्याणी ही आपण त्यांना देणार आहोत. त्यामध्ये I T park जास्त आपल्याकडे रहिवासी झालेला आहे, त्यामुळे I T पार्कमधल्या लोकांना महाराष्ट्रीयन जेवण हे काय आहे त्यामध्ये आपण त्यांना लाईव्ह म्हणजे भाकर कशी तयार होते हे आपण त्यांना तिथं म्हणजे लाईव्ह चुलीवर भाकर कशी तयार होते त्यांना लाईव्ह तिथं जेवायला देणार आहे. त्यानंतर आपण चुलीवरचं वांग भाकर भरीत हे सुद्धा त्यांना तिथं देणार आहे. मी सर्व ग्राहकांना आव्हान करेल की एकदा रायबाला या, एकदा रायबाला आल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा आणि पुन्हा शंभर टक्के रायबाला नक्की येतात.
कित्येक वर्ष आम्ही हे हॉटेल चालवतो. या हॉटेलमध्ये बरेचसे पदार्थ चालू आहेत. हे पूर्वी हे हॉटेल तंदूरसाठी फेमस होतं. पार्सलसाठी बरेच लोक लांब लांबून येत होते. आज आम्ही या हॉटेलचं रिनोव्हेशन केलेलं आहे. इथे कोल्हापूरचं नवीन मटण थाळी, चिकन थाळी म्हणून आता चालू केलेलं आहे. नवीन नाव त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे हाॅटेल रायबा. तर हडपसरवासियांनी आणि पुणेकरवासियांनी जरूर टेस्ट घ्यावी हाॅटेल रायबाची, एकदा येऊन जावे. आणि
तुमच्या पतींना शुभेच्छा.
आणि मी माझ्या मिस्टरांना अजिंक्य बाळासाहेब ससाणे यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
छान आहे. इथल्या जेवणाची व्हेज नॉन व्हेज दोन्हीची टेस्ट छान आहे. रायबा हॉटेलमध्ये मी असं म्हणेल की एकदा तुम्ही या आणि चव घेऊनच पहा.
जेवणाची टेस्ट छान होती आणि ह्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हे पुलाव बिर्याणी आहे ना, खूप छान झाली, सुंदर झालेली आहे आणि टेस्ट पण चांगली आहे. जातो ना आम्ही आता जिकडे तिकडे, त्याच्यापेक्षा वेगळी लागते, म्हणजे छान लागते.
मस्त आहे.
बिर्याणी एकदम अप्रतिम होती.